दादा स्कूलमध्ये गेला आणि आम्ही फुलं घेऊन आता देवपूजा करण्यासाठी चाललेला आहे. पारिजातकाचेही फुलं घेतलेले आहेत.
जय बाप्पाला फुलं घेते पिल्लू माझं. चला बस, चलो. चल जय करा, जय करा, जय. हा जय करा. हा खतम, तांब्या खतम बाळा. या चला. तर सकाळ सकाळी देवपूजेसाठी फुलं घेऊन आलो, कारण की पूर्ण गल्ली फुलं घेते, परत फुलं भेटतात, कधी कधी भेटत नाहीत. आहे ठेवलेत. काय करायचं? जय करायचं ना बाळा? हा जय करूया आपण आता. चिमणा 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 देवपूजा करायचंय चिमण्या. तू आधीच फुलं सगळे हे अर्पण केला बाई. बघा माझ्या चिमण्यानं काय केलंय. देवपूजेच्या अगोदरच सगळे फुलं अर्पण केले. काय गुद्दू काय करतो तू? आंघोळ घालायची राहिली जय बाप्पाला. जय बाप्पाला आंघोळ नाही घातली. जय बाप्पाला आंघोळ नाही घातली आपण. आंघोळ घालायची छान छान. चला मग आंघोळ घालूया, आंघोळ घालूया जय बाप्पाला.
देवपूजेचे भांडे घाण झालेत तर अगोदर आपण हे स्वच्छ करून घेऊया आणि मग परत करूया देवपूजा.
पूजेचे भांडे मी घासते पितांबरीनं. थंडीमुळं ना लय असं पाण्याच्या डागण हे सगळं उठते यावर. चार पाच दिवस सुद्धा राहत नाही, इतकं घाण होते. लावून ठेवते सगळ्याला पितांबरी व्यवस्थित. सम्राट बाळा काय करतो गं पिल्लू? इकडे ये, आत आतल्या रूम मध्ये ये, किचन मध्ये ये.
झाले एकदाचे तांब्याचे भांडे स्वच्छ. आता याला कोरडं करून वाळवायचं, म्हणजे लवकर डाग पडत नाही. हे बघा, अशी आजची देवपूजा झालेली आहे. हे बघा, छोटीशी रांगोळी मी काढते चौरंगावरती आणि पूर्ण आपल्या देवघराची जागा अशा पद्धतीची आहे.
छोटीच फॅमिली आहे आमची, पण काम इतकं भांडे आणि इतके हे पडतात ना छोटे मुलं असल्यामुळं. आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझं कामाचं रुटीन चालूच असतं. त्यामध्ये मग दोन चॅनलचे व्हिडिओ बनवणं, एडिटिंग करणं, अपलोड करणं आणि इतकी थकून जाते ना, सोबतच माझं वेट लॉस पण चालू आहे. आणि तितक्यात आलं नळाला पाणी. आत्ताच मी देवाचे भांडे ते घासले, देवपूजा केली. आणि मला हे टीप ना मी म्हणजे भरून ठेवत नाही, पण आज बाजूवाल्या ताईला पाणी पाहिजे, ते गावाकडे गेलेत तर आल्यानंतर त्यांना पाणी पाहिजे, ते कधी पण अचानक येतील. तर त्या सांगितल्या की आमच्यासाठी एक हंडा भरून ठेवा. मग हंडा त्यांच्यासाठी भरून ठेवला तर मग मला पाणी राहणार नाही घरी स्वयंपाकाला. त्यामुळं मी विचार केला की टीप पण भरूया आणि हंडा पण भरूया. म्हणून मी आता इथं टीप स्वच्छ, त्यात मी काय दुकानचं सामान ठेवलं होतं, म्हणजे माझं उरलेलं बरण्या भरून उरलेलं किराणा सामान, तर ते सगळं काढलं, छान असं टिपाला मधून बाहेरून स्वच्छ घासून घेतलं आणि धुवून आता मी यामध्ये पाणी भरून ठेवेन, कारण की ताई आल्या तर त्यांना मी यातलं पाणी देऊ शकते. आणि शेजार धर्म आहे, एवढी तर मदत केलीच पाहिजे आणि मी करतेही. तर छान टीप घासून घेतला आणि आता पाणी भरून ठेवते. आणि हे आमचं नळाचं पाणी येतं आणि बोरचं पण आहे, पण जे काही चालू असेल ते मला इथं भरून ठेवायचं आहे. तर मी अगोदर हंडा भरून घेतलं होतं, ते त्यामध्ये ओतला घासल्यानंतर आणि परत आता हंडा भरून ठेवेन. सम्राट तर आहे बाहेर खेळत होता. खूप अशी थकून जाते मी ह्या घरातल्या कामाने आणि घराच्या पायऱ्या पण चढ उतर खूप असं जास्त आहे. सगळ्यांना वाटतं की हिला काय काम आहे, पण वेळ कुठं जा गेला कळत नाही.
काय झालंय? शेंगा भरतोय पण सांडला का बर? तुला मी घेऊ नको म्हणून सांगितलेलं ना. मी पाणी भरत होती बघा, आगाऊपणा. सगळं भरायचं व्यवस्थित, भरणार का? अं? इकडं बघ, पूर्ण भरणार व्यवस्थित? खाल्ले पण घे सगळे. हम्म, भरा चला. आगाऊपणा करायचं ना मग स्वतः भरायचं. लागलंय भरायला आता. नाही, याला काहीतरी काम पाहिजे असं, नाहीतर मग लई किरकिर करतो सारखा. काय खातं?
अ चप्पा. अजून योनश काय खातं? लोणशी खाती. लोणशी आणि चप्पा त्याला खूप आवडते. लोणशी आणि चप्पा. लोणशी म्हणजे तुम्हाला कळायलाच असेल, आंब्याचं लोणचं. सम्राट इतका म्हणजे दोन वर्ष दोन महिन्याचा झालाय, मी त्याला कधीच हातानं खाऊ घातलेलं नाही. तो नऊ दहा महिन्यापासून मी त्याच्या पुढे खायला द्यायची ना, समर्थसोबत बसून बसून तो खायला शिकलाय. आणि बघा स्वतः जेवण करतो दररोज. मला वाटतं की मी त्याला खाऊ घालावं, भरवावं, पण तो अजिबात नको म्हणून रडतो. आणि स्वतः खायला त्याला खूप आवडतं. मी खाऊ घालू तुला? घालते बाळा. आईच्या हातानं पोत भलते. दोन घास चारू नन्नू. ओके. पोत भरलं? पोत भरलं? हां बरं, खावा चप्पा. भाजी देऊ? भेंडीची भाजी देऊ? देऊ थोडी भेंडीची भाजी आणि चप्पा खावा. हां भेंडी. दादा पण टिफिनला भेंडी घेऊन गेला स्कूलला. दादानं पण भेंडीच घेऊन गेलेली. हां खावा तेवढी चप्पा आणि तेवढी भेंडी संपवा. गुड बॉय. हां हां खावा, छान छान खा ना, खा, छान असते बाळा, खायचं असतंय. भेंडी भेंडी हां खावा. आलेच्या हां खावा भेंडी. हां खावा, छान. Good boy. खाऊन झालं, पिऊन झालं, आता गाडी खाली खेळायला. पसाराही करून झाला सगळा, है ना? हां करून तर तुम्हाला दाखवते स्टडी रूममधून किती घाण निघाले. हे बघा, हे सगळं सम्राटचं आहे. हां, समर्थ तर माझं बाळ काही सुद्धा करत नाही, आगाऊ बाळ करतं. हे सगळं ना दादाचे जे गेल्या वर्षीचे बुक आहेत तो स्टडी करतो ते आहे.
गावाकडून कॅन्ड भरून दूध आलेलं आहे आणि असंच माझं सगळं पाण्याची कामं झाले. दूध आलं तर चला आता दूध तापायला ठेवूया. आणि स्वयंपाकही मी बनवलेला आहे. मस्त मातीच्या भांड्यामध्ये भाजी बनवलेली आहे. आहुंचं थोडं काम चालू आहे घरामध्ये, आत आतल्या रूममध्ये बसलेत ते, त्यांचं काहीतरी आहे चालले फॉर्म वगैरे काहीतरी फिलअप करायचं त्यांचं चाललेलं आहे. तर हे बघा त्यांचा पसारा. आहुने येताना गावाकडून बाजार घेऊन आलेले आहेत. तर काल आमच्या गावचा बाजार असतो गुरुवारी, तर गुरुवारी आणलेला. आणि हा ब्लॉग आहे शुक्रवारचा. तर शेवग्याच्या शेंगा आमच्या बागेतल्या आहेत. आणि मेन म्हणजे ना माझ्या सम्राट बाळाला इतक्या शेंगा आवडतात, मिठाची भाजी बनवली ना खूप आवडीनं खातो ते. सम्राटला खायला ना टोमॅटोही आवडतं, मी त्याला धुवून दिले.
तर आलो आम्ही मंदिरात, तर इथं भजन चालू आहे. चला कुठं आलंय? मंदिरात. खूप खूप बुद्धी द्या म्हणा. जय जय जय.